राम समर्थ श्रीराम. भाग 74. आपल्याकडे येणाऱ्या प्रत्येक मनुष्याला श्री महाराज जेवायला घालीत. खरं सांगायचं म्हणजे भगवंताचं नाम ते जितक्या मुक्त हस्ताने वाटीत असत तितक्याच मुक्त हस्ताने ते अन्नदानसुद्धा करायचे. बद्ध असो, सिद्ध असो, मुमुक्षु असो वा साधक असो, 16 सनातनी असो, बेछूट सुधारक असो, मोठा वैदिक असो, शास्त्री, पंडित, अडाणी असो, खेडवळ असो, शेतकरी असो, जगात नाव गाजवलेला प्रसिद्ध असो, अप्रसिद्ध असो, राजासारखा श्रीमंत असो, भिकाऱ्यासारखा दरिद्री असो, लहान मूल, शंभरीच्या वर झालेला म्हातारा असो, स्त्री असो, पुरुष असो, रामापुढे आपल्या संपत्तीचं दान करण्यासाठी आलेला असो किंवा लोकांच्या वस्तू चोरून नेण्यासाठी आलेला असो, त्यांची स्तुती करणारा असो, निंदा करणारा असो, धडधाकट असो, रोगाने पछाडलेला असो, सुखी असो, दुःखी असो, इतकंच नव्हे तर स्वतःला जपणारा असो किंवा विष घालायला सिद्ध झालेला सुद्धा असो, या सर्व लोकांना महाराज पोटभर जेवायला घालीत. अन्नाने बुद्धी तयार होते म्हणून प्रेमाने केलेला आणि प्रेमाने वाढलेला रामाचा प्रसाद, मग अगदी भात भाकरी आमटी का असेना, मंदिरामध्ये येणाऱ्या प्रत्येक माणसाने खाल्ला पाहिजे, त्यांनी बुद्धी शुद्ध व्हायला मदत होते असं ते नेहमी सांगायचे. रामराज्यामध्ये कोणी उपाशी राहता कामा नये हे जसं योग्य तसं गोंदवल्याला त्यांच्याकडे येणाऱ्या माणसांनी उपाशी राहता कामा नये याबद्दल त्यांचा फार तीव्र कटाक्ष होता. बाहेरचे नवीन आलेले लोक पुष्कळ वेळा भिडस्त, आळशी किंवा विसरभोळे असत. हे लोक जेवणाची पानं मांडली तर आपणहून यायचे नाहीत. अशा वेळी महाराज सर्वांना कोणाकडून तरी बोलवून आणायचे किंवा काही वेळा स्वतःच बोलवून आणायला जायचे. सर्व मंडळी बसल्यानंतर देखील जर एखादा मनुष्य चुकून राहिला तर अरे तो अमका कुठे आहे असं नेमकं विचारायचे आणि त्याला घेऊन येण्याची व्यवस्था करायचे. अन्न सर्वांना अगदी एक असे. पंक्ती प्रपंचाची त्यांना फार चीड होती. राळ्याचा भात, जोंधळ्याची किंवा बाजरीची भाकरी आणि तिखट आमटी हे साधारणपणे रोजच्या जेवणाचे पदार्थ. सणावारी किंवा उत्सवामध्ये तांदळाचा भात, भाजी आणि एखादं पक्वान्न असायचं. डाव्या उजव्या बाजूला सर्वांची पानं असून महाराज स्वतःमध्ये एका टोकाला जेवायला बसायचे. रामाला नैवेद्य दाखवलेलं पान महाराजांना मांडायचे. स्वतः जेवायला बसण्याच्या अगोदर रामाचा प्रसाद ते प्रत्येकाला थोडा थोडा वाढायचे आणि उरलेला प्रसाद आपण खायचे. त्यांचं जेवण एकंदरीत फार थोडं असायचं. बाजरीची भाकरी, आमटी किंवा पिठलं ते मोठ्या आवडीने खायचे. त्यातल्या त्यात भाकरी जर आदल्या दिवशीची शिळी असेल तर ती त्यांना अधिकच आवडायची.
पुष्कळ वेळा महाराज मंडळींना जेवायला बसवून आपण स्वतः वाढायचे आणि त्यांची जेवणं झाली म्हणजे नंतर मग आपण जेवायला बसायचे. दर महिन्यातून एक दोन वेळा ते गावभोजन करीत. गावातील स्त्री पुरुष, म्हातारे कोतारे मंदिरामध्ये येऊन जेवून जात. पूर्वी गोंदवल्याला बाजार भरायचा. लोकांना म्हसवडला किंवा दहिवडीला जावं लागायचं. पूर्वी गोंदवल्याला बाजार भरत नसे, लोकांना त्यामुळे म्हसवडला किंवा दहिवडीला जावं लागायचं. महाराजांनी दर गुरुवारी गोंदवल्याला बाजार भरवायला आरंभ केला. पुष्कळ वेळा गोंदवले गावाच्या बाळा पाटलाला बोलवून आणायचे आणि सांगायचे, पाटील, आज रामाला नैवेद्य आहे. बाजाराला आलेला कोणीही मनुष्य प्रसाद घेतल्याशिवाय जाऊ देऊ नका बरं. नंतर गावची सर्व मंडळी जेवायला या. अशा प्रसंगी गावामधले लोकच नाही तर काहिली, चुलाणी, सरपण वगैरे आणायला मदत करणारे, मंदिरामधल्या बायका पुरणपोळ्या भाजून देणारे सर्व यायचे. आणि बाजारासाठी आलेले सर्व लोक जेवून गेल्यानंतर गावातली मंडळी जेवायला बसायची. तेव्हा त्यांना महाराज स्वतः आग्रहाने खायला घालायचे. आपल्या गावात कोणी उपाशी राहता कामा नये असं त्यांचं ब्रीद होतं. म्हणून गोंदावलातल्या दरिद्री स्त्री पुरुषांना महाराज मायबापांप्रमाणे वाटायचे. उत्सवामध्ये तर अन्नदान किती होत असे हे विचारूच नका. नेहमी काही ना काही चालू असायचं. चैत्र शुद्ध पौर्णिमेला नामसप्ताह असे. माघ मासी दासनवमीला भिक्षा व्हायची. आषाढी कार्तिकीला एकादशीला मोठं भजन व्हायचं. पंढरपूरला जाणारे पुष्कळ वारकरी आणि त्यांच्या दिंड्या मंदिरामध्ये मुक्काम करायच्या आणि महाराज त्या सर्वांचा मोठ्या प्रेमाने परामर्श घ्यायचे. शिवाय ज्ञानेश्वर, एकनाथ, नामदेव, तुकाराम यांच्या पुण्यतिथींचे उत्सव असायचे. तसंच शिवरात्र, हनुमान जयंती, दत्त जयंती, कोणाच्या जपाची अनुष्ठानाची सांगता, कोणाची लग्न, कोणाच्या मुंजी, कोणाची बारशी इत्यादी नेहमी चालू असायचं. म्हणून गोडधोड जास्त वेळा खायला मिळून अगदी नुसतीच आमटी भाकर खाण्याचा प्रसंग फार कमी यायचा. जेवण जेवत असताना जय जय श्रीराम, <clears throat> जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम असं मोठ्याने म्हणण्याचा प्रघात महाराजांनी सुरू केला. त्यामुळे कोणतंही काम करताना, म्हणजे अगदी स्वयंपाक करताना, पाणी आणताना, पत्रावळी टोचताना, सारवत असताना, झाडून काढताना, धान्य निवडताना, शेतामध्ये खपताना, विहीर खणताना सर्व मंडळी भगवंताचं तेच नाम घेऊ लागली. जिकडे जावं तिकडे प्रत्येकजण आपलं काम करीत असताना मोठ्यानी जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम असं म्हणत असलेला पाहून गोंदवल्यामध्ये रामरायाच्या अयोध्येचं वातावरण उत्पन्न झालं असं श्री शांताश्रम स्वामींना वाटलं.
पुष्कळ रोगी केवळ रामाचं तीर्थ घेऊन आणि त्याचा प्रसाद खाऊन रोगमुक्त झाले. कित्येक प्रसंगी सकाळी थोडा स्वयंपाक व्हायचा आणि मग दुपारी बरीच नवी माणसं दर्शनाला यायची, तरी झालेल्या स्वयंपाकामध्येच सर्वांची जेवणं उरकून थोडंसं अन्न शिल्लक राहायचंच. रोज जशी नवीन मंडळी गोंदवल्याला यायची तशी जुनी मंडळी गोंदवल्याहून परत जायची. परत जाणाऱ्या प्रत्येक माणसाला महाराज बरोबर शिदोरी बांधून द्यायचे. सुवासिनी जायला निघाला म्हणजे प्रत्येकीची खणा नारळांनी ओटी भरायचे आणि लहान मुलांना अंगटोपडं द्यायचे. खण साधाच असायचा, पण प्रत्येक बाई मुद्दाम त्याची चोळी शिवायची. मंदिरामध्ये उभा असणारा श्रीराम केवळ मूर्ती नसून तो प्रत्यक्ष परमात्मा आहे अशा भावनेने महाराज स्वतः वागायचे आणि त्यांच्याकडे येणाऱ्या प्रत्येक स्त्री पुरुषाला तशाच भावनेने वागण्याचा मनापासून उपदेश करायचे. आपल्या जीवनातील प्रत्येक क्रिया ही रामाच्या करता व्हावी, आपलं जगणं देखील त्याच्या सेवेसाठी असावं असा त्यांचा फार आग्रह होता. किंबहुना लहान मुलाला जशी आई, मोठ्या मुलाला जसा बाप, बाईला जसा प्रेमळ नवरा, मुनिमाला जसा सज्जन मालक, नोकराला जसा त्याचा स्वामी, एखाद्याला जसा विश्वासू मित्र, तसा रामराया प्रत्येकाला आपला वाटला पाहिजे म्हणून प्रत्येकाने गोंदवल्याला यावं असं त्यांचं सांगणं होतं. आपल्याला सांभाळणाऱ्या, आपल्यावर अत्यंत प्रेम करणाऱ्या वडील माणसाला आपल्या जीवनामध्ये जितकं खरं प्रत्यक्ष स्थान असतं तितकं स्थान श्रीरामरायाला कसं द्यावं हे शिकवण्यासाठी महाराजांनी गोंदवल्याला नवीन मंदिर बांधलं. भगवंताच्या अस्तित्वाची खरी जाणीव होऊन त्याच्या अनुसंधानामध्ये जीवनाचा प्रत्येक क्षण कसा घालवावा हे सगुणोपासनेशिवाय समजणं सामान्य स्त्री पुरुषांना अशक्य असल्यामुळे महाराजांनी श्रीरामरायाला गोंदवल्याला आणून उभा केला. नुसता उभा केला असं नव्हे, तर स्वतः त्याच्यावर इतकं प्रेम करून दाखवलं की ते नैमिषारण्यामध्ये जायला निघाले त्यावेळी रामाच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. जो जो मनुष्य त्यांच्याकडे यायचा त्याला मोठ्या प्रेमाने ते सांगायचे की अरे माझ्या रामाला एकदा डोळे भरून पहा आणि नंतर घरी जा. जगामध्ये घडून येणाऱ्या प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना श्रीरामरायाची इच्छा काम करीत असल्याचं दिसायचं. इतकेच नव्हे तर व्यवहारदृष्ट्या आपण योग्य प्रयत्न केल्यानंतर चांगलं वाईट फळ मिळेल हे रामाच्या इच्छेनेच मिळत असतं अशी श्रद्धा ठेवायला ते सर्वांना सांगायचे. आणि अशी श्रद्धा ज्याच्यापाशी असते त्याला सुखदुःखाची बाधा होत नाही हे रोजच्या व्यवहारात अनेक भानगडींमध्ये राहून महाराजांनी स्वतः दाखवून दिलं. सर्व काही राम करतो, खरं करते पण रामाचं, हा श्री महाराजांच्या उपदेशाचा गाभा असल्यामुळे त्यांच्या प्रत्येक हालचालीमध्ये ते रामाला पुढे करून आपण नाहीसे व्हायचे. भगवंताकडे कर्तृत्व देऊन मीपणाने आपण नाहीसं होणं ही युक्ती सर्वांनी शिकावी म्हणून त्यांनी जन्मभर श्रीरामरायाला लोकांच्या समोर ठेवलं.
परंतु लोक जे गोंदवल्याला येत ते रामरायाला पाहण्यासाठी म्हणून येत नसून महाराजांचं दर्शन घ्यायला येत. नवीन मनुष्य आला की महाराज त्याला सांगायचे, प्रथम रामाला नमस्कार करून या, नंतर इतरांना नमस्कार करा. मंदिरामध्ये उभा असलेला रामराय हा महाराजांना प्रत्यक्ष परमात्मा वाटत असून ते स्वतः त्याची सेवा त्याप्रमाणे करायचे, ही गोष्ट खरी. पण गोंदवल्याला येणाऱ्या सर्वसामान्य लोकांना श्री महाराज देवतुल्य पूज्य मानून वाटून ते त्यांची सेवा करीत, हेही तितकंच खरं. मनात नसलं तरी महाराजांना लोकांनी केलेल्या या सेवेच्या दिव्यामधून रोज जावं लागायचं. सेवा करणाऱ्या लोकांमध्ये अनेक प्रकार होते. कोणी महाराजांच्या खडावा घेऊन त्यांच्याबरोबर फिरायचं, तर कोणी त्यांचा चष्मा, रुमाल, सुपारीची डबी घेऊन सदा जवळ राहायचं. कोणी त्यांचे कपडे म्हणजे कफनी, लंगोटी, टोपी पडशीत घालून तयार ठेवायचं, तर कोणी त्यांची माळ आणि संध्येचं गंधाचं सामान बरोबर बाळगायचं. कोणी त्यांना हात धरून चालवायचं, कोणी त्यांच्या डोक्यावर छत्री धरायचे, कोणी रोज त्यांच्या डोक्याला तेल लावायचे, कोणी रोज त्यांना स्नान घालायचे, कोणी रोज त्यांचे पाय चेपायचे, कोणी रोज अंग रगडून द्यायचे, कोणी त्यांना पत्र, वर्तमानपत्र, विशेषतः केसरी वर्तमानपत्र तो त्यांच्याकडे नियमाने यायचा आणि तो आला म्हणजे महाराज मुद्दाम ते पत्र वाचून घ्यायचे, वर्तमानपत्र. तर ते वर्तमानपत्र वाचून दाखवायचं. कोणी त्यांना पंख्यानी वारा घालायचं, कोणी पालखी करून त्यांना उचलून न्यायचं, तर कोणी ते घोड्यावर बसून जाऊ लागले म्हणजे त्यांच्याबरोबर धावत जायचं. कोणी चांगला पदार्थ आणून खायला घालायचं, कोणी ते देतील तेवढंच खाऊन राहायचं. कोणी नदीचं पाणी आणायचं तर कोणी लाकडे फोडायचं, कोणी पत्रावळी टोचून द्यायचं तर कोणी उष्टी काढायची, कोणी झाडं सारवण करायची तर कोणी रांगोळी घालायचं, कोणी दळण दळत असताना कोणी स्वयंपाक करायचं, कोणी दळण दळायचे तर कोणी स्वयंपाक करायचे, कोणी पूजा करायचे तर कोणी भजन करायचे, कोणी गाईची सेवा करायचे तर कोणी घोडे सांभाळायचे, कोणी मंदिरामध्ये पोथी वाचायचे, कोणी पारायणे करायचे. काही लोक तर नुसते महाराजांच्या बरोबर हिंडायचे आणि त्यांना अडचण गैरसोय झाली तरी ऐकायचे नाही. अशा रीतीने लोक अनेक तऱ्हेने त्यांची सेवा करताना जास्त वेळा त्यांना त्यापासून त्रासच व्हायचा महाराजांना. पण कोणाचं अंतःकरण दुखवायचं नाही ही त्यांची प्रतिज्ञा असल्याने प्रत्येकाची सेवा ते बिनतक्रार घ्यायचे. त्यातही एक खूबी अशी होती की सेवा करणाऱ्या कोणाही माणसाला मी महाराजांचं काम करतो, मी आहे म्हणून ठीक आहे, माझ्याशिवाय त्यांचं चालणं कठीण आहे, असा अहंकारयुक्त विकल्प जर आला तर मात्र लगेच काहीतरी निमित्त काढून त्या विशिष्ट सेवेपासून आपलं यत्किंचितही अडत नाही असं ते आपल्या कृतीने त्यांना दाखवून द्यायचे.
पुष्कळ वेळा महाराज विनाकारण चमत्कारिक रीतीने वागल्याचं आढळतं. त्याचं खरं कारण हेच असून ज्याच्या मनामध्ये विकल्प आला असेल त्याला त्या कृतीचा अर्थ बरोबर कळायचा. सामान्यतः सर्व पुरुषांचा, स्त्री पुरुषांचा महाराजांच्यावर अत्यंत विश्वास असून प्रत्येक स्त्री आणि पुरुष आपापली गुप्त गोष्ट, आपल्या हातून घडलेलं पापसुद्धा त्यांच्यापाशी मन मोकळं करून सांगायचे आणि तेही या सर्व गोष्टी मोठ्या आपलेपणाने ऐकायचे. पैशाच्या इतर प्रापंचिक संकटामध्ये सापडलेल्या अनेक लोकांना त्यांनी मदत केल्यामुळे हे सर्व लोक त्यांच्यापुढे स्वाभाविकच आदराने, नम्रतेने वागायचे. पण महाराज स्वतः मात्र त्यांच्याशी बरोबरीने बोलायचे, चालायचे, त्यांना मान द्यायचे. हजारो स्त्रिया पुरुष त्यांच्या नजरेखाली वावरायचे आणि हे असताना प्रत्येकाकडे महाराजांचं लक्ष असायचं. रात्री सर्व निजानिज झाल्यावर स्वतः लंगोटीची चिंधी फाडून तिचा काकडा बनवायचे आणि त्याच्या उजेडामध्ये कोण कुठे निजलंय हे एक मनुष्य बरोबर घेऊन आपण पाहून यायचे. अनेक गरीब लोकांची लग्न मुंजी त्यांनी करून दिल्या. त्यांनी प्रत्येकाला दोष दाखवला, पण तो ज्याचा त्यालाच कळला. अशा रीतीने कधी कोणाचा अपमान न करता महाराजांनी हजारो लोक सन्मार्गाला लावले. रामरायाला नैवेद्य करण्यासाठी कोणी पैसे दिले तर अहो एवढे पैसे कशाला असं बोलून त्यातले अर्धे अधिक पैसे ते परत करायचे आणि स्वतःच्या खर्चाने थाटाचा नैवेद्य करायचे. पण कौतुक मात्र ज्याने नैवेद्य केला ना त्याचेच करायचे. एकदा ब्रह्मानंद गोंदवल्यास असताना महाराजांचा वाढदिवस आला. त्या दिवशी श्रीखंड करावं या हेतूने ब्रह्मानंदांनी प्रत्येकाकडून थोडे थोडे पैसे गोळा केले. ही गोष्ट महाराजांच्या कानावर गेल्याबरोबर ते रागवले आणि सर्वांचे पैसे परत देऊन टाकायला सांगितलं. आपल्या रामाला काय कमी आहे, असे गोळा करून कसं पुरे पडेल? देणाऱ्यांनी स्वखुशीने दिलं तर टाकू नये, पण आपण त्यांच्याजवळ कधी मागू नये. त्यात आपल्या उपासनेला कमीपणा आहे. आपण मागावे फक्त एका रामाजवळ. तो देईल अथवा न देईल, जे होईल त्यामध्ये समाधान मागावं. श्रीराम समर्थ. श्रीराम.